नमस्कार, आज आपण बघणार आहोत fertility स्पेसिफिक चैतन्यासन. तुमच्यातलं किती जण आहेत जे योगाभ्यास करतात किंवा सूर्यनमस्कार डेली बेसिसवर करतात? मला खूप सारे स्टुडंट म्हणतात की मॅम, आम्ही रेग्युलर सूर्यनमस्कार करतो, रेग्युलर वॉकला जातो, तुम्ही जे जे व्हिडिओमध्ये fertility स्पेशल योगासनं सांगतात किंवा प्राणायाम सांगतात ते आम्ही न चुकता फॉलो करतो आणि त्यातून खूप जणांना छान कन्सिव्हसुद्धा झालेलं आहे. पण त्यासोबतच तुमच्या बॉडीला रिलॅक्सेशन देणं हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे. जेव्हा जेव्हा आपण रिलॅक्सेशन करतो तेव्हा जी जी प्रॅक्टिसेस आपण केलेले असतात त्याचे नरिशमेंट जी आहे ती आपल्या मसल्सला मिळते. सो त्यासाठी प्रत्येक वेळेला तुम्ही योगासनं केल्यावर, सूर्यनमस्कार केल्यावर तुम्ही रिलॅक्सेशन करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी आज ही स्पेशल व्हिडिओ बनवली आहे जेणेकरून तुम्ही एक 5 ते 7 मिनटं स्वतःच्या बॉडीला देऊ शकाल आणि त्यामुळे तुमच्या बॉडी, माइंड छान रिलॅक्स होईल, तुमचं हार्मोनल सेक्रेशन छान बॅलन्स होईल आणि आपली ही fertility ची जर्नी जी आहे ते सुलभ होईल. या fertility च्या जर्नीमध्ये काही जण खूप स्ट्रेस घेतात, स्ट्रेसमुळे आपल्या झोपेवर इम्पॅक्ट होतो, त्यामुळे आपल्याला इन्सोमनिया सारखे त्रास होतात, रात्र रात्र झोप येत नाही. अशा वेळेला माइंडला, बॉडीला रिलॅक्सेशन मिळण्यासाठी हे 5 ते 7 मिनिटाचं चैतन्यासन तुम्हाला खूप हेल्पफुल होईल. चला तर मग माझ्यासोबत करूया चैतन्यासन. आयडियली तुम्ही हे लाईट स्टमक कंडिशनला केलं पाहिजे, नाहीतर तुम्ही झोप यायचे चान्सेस आहेत. आपल्याला कॉन्शियसली अवेअर राहून हे करायचं. ओके, शक्यतो तुम्ही झोपून जाणं हे ह्याचा मोटिव्ह नाही आहे, तर कॉन्शियसली ॲक्टिव्ह राहून आपल्याला वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सला रिलॅक्स करायचं आहे. तर चैतन्यासन झोपून करतात. सो आयडियली तुम्ही मॅटवर केलं पाहिजे, जमिनीवर तुम्ही मॅट टाकून तुम्ही करू शकता किंवा बेडवर, पण बेडवर मला रेकमेंडेड नाही वाटत. मी डाव्या साईडला टर्न होते आणि टर्न होऊन आपल्याला एका साईडला टर्न होत आपला जो हात आहे तो डोक्याच्या खालती ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या मानेला सपोर्ट द्यायचा आहे. तुम्ही रात्री झोपताना पण असंच एका साईडला कुशी होऊन मगच बॅकवर झोपा. आपल्याला आपल्या पाठीवर झोपायचं आहे. One by one leg release करायचे, दोन्ही हात रिलॅक्स सोडायचे, मान कुठल्याही एका साईडला, हात जेवढे लाईट असतील तेवढे बेस्ट आहे, म्हणजेच काही घड्याळ हेवी असं काही हातात नको. Then डोळ्यावर पण चष्मा वगैरे असेल तर काढून ठेवा. मान कुठल्याही एका साईडला ठेवायचे, दोन्ही पाय रिलॅक्स ठेवायचे, दोन्ही हात रिलॅक्स, डोळे बंद, जस्ट रिलॅक्स. चेहऱ्यावर शक्य असेल तर एक स्मित हास्य ठेवायचे. आता हळूहळू लक्ष आपल्या ओटीपोटावर घेऊन जायचं आहे. आपल्या पोटाचे जे मुवमेंट आहे ते ऑब्झर्व करायचे.
आपण जेव्हा श्वास घेतोय तेव्हा पोट वरती जात आहे, जेव्हा श्वास सोडतोय तेव्हा ते खाली जात आहे. Just try to feel that. याला म्हणतात सेंटरिंग ब्रिदिंग. यामुळे आपल्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सला योग्य पद्धतीने प्राणशक्ती मिळत आहे, एनर्जी फ्लो जात आहे, ब्लड फ्लो आपल्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सला उत्तमरित्या मिळत आहे. या अवेअरनेसने एक 5 ते 6 वेळा ॲबडॉमिनल ब्रिदिंग करायचे आहे. परफेक्ट. आता आपण आपलं लक्ष वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सकडे घेऊन जाणार आहोत आणि त्या त्या बॉडी पार्टला आता रिलॅक्स करायचं आहे. आपण सुरुवात डाव्या पायापासून करूया. कुठलीही शारीरिक हालचाल यापुढे करायची नाही आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्या डाव्या पायाला रिलॅक्स सोडायचं आहे. डाव्या पायाचे बोटं, अँकल जॉईंट, नी जॉईंट, डावी मांडी, बटक्स. Just relax. हळूहळू आपलं लक्ष आपल्या उजव्या पायावर घेऊन जायचं आहे. उजव्या पायाची बोटं, अँकल जॉईंट, नी जॉईंट, उजवी मांडी, बटक्स. Just relax. Continue बसून आपल्या लोअर बॅकवर प्रेशर येतं, आपल्या लोअर बॅकला रिलॅक्स करायचं आहे. कंटिन्युएशनमध्ये आपले अप्पर बॅक रिलॅक्स करायचं आहे. आपण सतत वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांचा ताण घेत असतो तेव्हा आपले शोल्डर्स हेवी होतात. आपल्या खांद्यांना रिलॅक्स करायचं आहे.
आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या डाव्या हाताच्या बोटांवर घेऊन जायचंय. डाव्या हाताची बोटं, तळहात, मनगट, कोपर, खांदा. Just take a deep inhale and relax your left hand. हळूहळू आपलं लक्ष आपल्या उजव्या हातावर घेऊन जायचंय. उजव्या हाताचे बोट, तळहात, मनगट, कोपर, खांदा. Just inhale and relax your right hand, inch by inch, degree by degree. हळूहळू आपलं लक्ष आपल्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सवर घेऊन यायचं आहे. आपल्या जेनायटल ऑर्गनला रिलॅक्स सोडायचं आहे. सतत वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स केल्यामुळे आपल्या जेनायटल ऑर्गन्सवर काही प्रेशर आलं असेल, काही ताण आला असेल, तो रिलीज करायचा आहे. आपल्या पेल्विक एरियाला छान रिलॅक्स सोडायचं आहे. जेवढं पेल्विक एरियाचं टेन्शन कमी होईल फिजिकली, इमोशनली, तेवढी आपली fertility जर्नी सुलभ होईल. Just inhale and relax your pelvic area. आपल्या पोटाला रिलॅक्स करायचं आहे. Relax your chest, relax your heart. आपले हार्टबीट ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे जगातलं सगळ्यात बेस्ट म्युझिक आहे, त्याचा आनंद घ्यायचा आहे.
आपलं लक्ष आपल्या थ्रोटवर घेऊन जायचं आहे. आपलं थायरॉइड, पॅराथायरॉइड ग्लँड, आपला कंठ यांना रिलॅक्स करायचं आहे. कंटिन्यू आपण बोलत असतो, त्यामुळे आपल्या कंठावर ताण येतो. Just inhale and relax your throat. आपलं लक्ष आपल्या सुंदर चेहऱ्यावर घेऊन जायचं आहे. आपल्या हनुवटी, ओठ, गाल, नाक, डोळे, कपाळ. आता आपल्या पायाच्या बोटांपासून आपल्या कपाळांपर्यंत पूर्ण बॉडी कम्प्लिटली रिलॅक्स आहे. त्या रिलॅक्सेशनचा पुढचे काही क्षण आनंद घ्यायचा आहे. चैतन्यासनच्या अभ्यासामुळे आपल्या शरीरामध्ये एक नवचैतन्याची निर्मिती झाली आहे. त्याची अनुभूती घेण्यासाठी आपल्या हाताच्या आणि पायाच्या बोटाची हलकीशी मुवमेंट करायची, हळुवारपणे त्यांना हलवायचे. हळूहळू एका साईडला टर्न होत आपल्या डाव्या कुशीवर झोपायचं आहे. डावा हात डोक्याच्या खाली, डोळे बंदच आहेत. काही क्षण या स्थितीचा आनंद घ्यायचा आहे. हळूहळू उजव्या हाताच्या मदतीने आपल्या जागेवर बसण्याचा प्रयत्न करायचा आहे. आरामात सेटल व्हायचं आहे. वन लास्ट ओंकार. इनहेल. दोन्ही हात रब करायचे. हळूहळू आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचे.
आपल्या आयुष्यात सर्व काही छान सुरू आहे म्हणून ईश्वराचे आभार मानायचे आहेत आणि आपला वेळ घेत डोळे ओपन करायचे. Thank you for your practice today. ही चैतन्यासन आम्ही आमच्या रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये fertility योगमध्ये घेतो आणि जेव्हा चैतन्यासन आपण करतो तेव्हा आपलं सबकॉन्शियस माइंड खूप छान ॲक्टिव्ह असतो. सो याच्यानंतर आम्ही खास बाळाला आपल्या गर्भात इन्व्हाइट करणारी स्पेशल प्रार्थना म्हणतो, जेणेकरून ती प्रार्थना लवकरात लवकर त्या प्रार्थनेला यश मिळेल. तर तुम्हाला पण माझ्यासोबत रेग्युलर बेसिसवर fertility योगाभ्यास जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनच्या नंबरवर आता व्हॉट्सअप करा, तुम्हाला सर्व डिटेल्स लवकरात लवकर पाठवल्या जातील. Thank you.